यमगर्णी तालुका निपाणी येथून आषाढी वारीसाठी पंढरपूरला श्री ज्ञानदेव कुंभार हे पायी गेले होते. त्यांच्या मागे लागून त्यांचा पाळीव श्वान सुद्धा गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत राहिला. असे तो 18 जुलैपर्यंत दिंडीसोबत राहिला. द्वादशीला पंढरपूरहून दिंडीतले वारकरी यमगर्णीकडे परतणार असल्याने सर्व वारकरी परतीच्या तयारीस लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे कुत्र्यासही वाहनात घेण्याचा सर्वांचा विचार होता. पण पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत तो चुकला. सर्व वारकऱ्यांनी शोधूनही तो कुत्रा सापडला नाही. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटले की तो पंढरपूरमध्येच राहिला, पण काल तो 190 किलोमीटर पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला. गावात आल्यावर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले. यावेळी त्याची विठ्ठल मंदिरापासून ते श्री ज्ञानदेव कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढून स्वागत केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.